तांदळाची idli, rava idly ही आपण नेहमीच खातो. तर आज आपण बनवलेली आहे ज्वारीची मस्त टम्म फुगलेली idli, अगदी मऊ लुसलुशीत idli झालेली आहे. तर ज्वारीची idli आपण पारंपरिक पद्धतीने केलेली आहे, कोणत्याही प्रकारचा त्यामध्ये सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे ती अधिक पौष्टिक झालेली आहे. तुम्ही ही ज्वारीची idli करून पहा, चवीला अगदी जबरदस्त लागते. डायबिटिक पेशंटही ही idli खाऊ शकतात. लहान मुलं ज्वारीची भाकरी खायला नको म्हणतात. अशा प्रकारे तुम्ही ज्वारीची चविष्ट idli बनवली तर मुलंही अगदी मिटक्या मारत खातील. सध्या हिवाळा चालू आहे तरी सुद्धा आपलं पीठ हे अगदी छान फुगलेलं आहे. तर अशाच नवनवीन आणि पारंपरिक recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर idli बनवायला सुरुवात करूयात. या ठिकाणी आपण एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहे. उडीद डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे पाच ते सहा तासाकरता. ज्या वाटीच्या साहाय्याने आपण उडीद डाळ मोजून घेतलेली होती त्याच वाटीच्या साहाय्याने तीन वाटी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी ही दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ज्वारी भिजायला जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण कोमट पाण्यामध्ये ज्वारी भिजत घातलेली आहे. तर ज्वारी पण आपण झाकून ठेवायची आहे सहा ते सात तासाकरता. तर ह्या ठिकाणी सात तास झालेले आहेत. उडीद डाळ अगदी छान भिजलेली आहे. आता आपण डाळ वाटून घ्यायची आहे. जर लागलंच तर एक ते दोन चमचे पाणी घालायचे आहे आणि डाळ अगदी छान मस्त बारीक वाटून घेतलेली आहे. ज्वारी ही तांदळासारखी अगदी बारीक नाही होऊ शकत, तर ज्वारीची idli छान मऊ लुसलुशीत होण्याकरता एक वाटी मुरमुरे आपण दहा मिनिटांकरता भिजत ठेवले होते. तर ह्या ठिकाणी आपण मुरमुऱ्यांचा वापर केलेला आहे. उडीद डाळ वाटून घेताना त्यामध्येच आपण मुरमुरे घातलेले आहेत आणि मुरमुरेही डाळीबरोबर छान वाटून घेतलेले आहे. आणि आता ज्वारी वाटून घ्यायची आहे. ज्वारी जमेल तितकी बारीक वाटून घ्यायची आहे. ज्वारी अगदी बारीक वाटली जात नाही, पण जमेल तितकी ती बारीक वाटून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ज्वारी छान बारीक झालेली आहे. ज्वारीचं पीठ थोडं जाडसर राहिलं तरी काहीच हरकत नाही, तरी सुद्धा इडल्या अगदी छान आणि सॉफ्ट होतात. तर हे पीठ आपण एकसारखं दोन मिनिटांकरता छान फिरवून घेतलेलं आहे. तर कुकरच्या भांड्यातच मी पीठ ठेवलेलं आहे. कुकरचं झाकण जस्ट ठेवलेलं आहे. कुकरचं झाकण अगदी टाईट बंद करायचं नाहीये. पिठाला आणखी छान ऊब मिळण्याकरता अशा प्रकारे मी त्यावर शॉल झाकून ठेवलेली आहे. जिथे ऊब मिळेल तिथे हे तुम्ही पीठ ठेवू शकता, कपाटामध्ये कपाटामध्ये ठेवू शकता
किंवा ओव्हनमध्येही हे पीठ तुम्ही ठेवू शकता.
पिठाला रात्रभर छान भिजू दिलेला आहे किंवा सात ते आठ तासाकरता पीठ छान भिजू द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा पीठ किती छान फुगलेलं आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही उबदार ठिकाणी पीठ ठेवलं तर पीठ अगदी फुलतं, इडल्याही अगदी छान मऊ लुसलुशीत होतात.
तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पीठ थोडं घट्ट वाटत होतं तर त्याकरता मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला अगदी पातळही नाही ठेवायचं आणि अगदी घट्टही नाही ठेवायचं. Idli पात्रांना तेल लावून घेऊ. सर्व idli पात्रांना तेल लावून घेतलेलं आहे आणि सर्व पात्रांमध्ये आपण पीठही छान भरलेलं आहे. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता idli स्टँड ठेवूयात. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण idli स्टँड ठेवणार आहोत. जर पाण्याला उकळी आली आणि पाण्याची व्यवस्थित वाफ झाली आणि नंतर आपण idli स्टँड ठेवलं तरच आपल्या इडल्या अगदी छान टम्म फुगणार आहे. तर साधारण पंधरा मिनिटाकरता मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवलेले आहे. एकदा आपण चेक करूयात idli व्यवस्थित शिजली आहे की नाही. चाकू अगदी क्लीन निघत आहे, याचाच अर्थ idli अगदी छान मस्त शिजलेली आहे आणि छान टम्म फुगलेले आहेत. idli पात्र आपण काढून घेतलेले आहे. इडल्या थंड झालेल्या आहेत. थंड झाल्यानंतर काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता idli कुठेही चिकटत नाहीये, अगदी सहज निघतात. तर अशा प्रकारे आपण मऊ लुसलुशीत डायबिटिक फ्री idli बनवलेली आहे. तुम्हीही अशा प्रकारे इडल्या करून पहा, खूप छान होतात. तांदळाची idli जितकी चविष्ट लागते ही पण idli अगदी छान चविष्ट लागते. तर अशा पौष्टिक मऊ लुसलुशीत ज्वारीची idli तुम्हीही करून पहा आणि मला सांगा कशी वाटली ते. तर अशाच नवनवीन पौष्टिक recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.